सर्टिफिकेट देताना कोणतीही खाडाखोड झालेले कागदपत्र ग्राह्य धरू नये आणि त्याद्वारे प्रमाणपत्र वाटप करू नये, असा महत्त्वाचा निर्णय ओबीसी उपसमितीच्या बैठकीमध्ये झालाय. कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समिती नेमण्यात आली, त्याप्रमाणे खोट्या नोंदी शोधण्यासाठी समिती नेमली जावी अशी मागणी भुजबळ यांनी केली आहे. यावेळी भुजबळांनी मराठा समाज आणि ओबीसी समाजाला मिळालेल्या निधीमध्ये मोठी तफावत असल्याचं सांगत नाराजी व्यक्त केली आहे. chandrashekhar bawankule यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये एकूण 18 ते 19 विषयांवर चर्चा झाली. दरम्यान खाडाखोड झालेली प्रमाणपत्र जात प्रमाणपत्र देण्यासाठी ग्राह्य धरली जाणार नसल्याचं ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय.
खोडून लिहिलंय, हाताने लिहिलंय. मराठी कुणबी, काय पण नाही, मराठा कुणबी, मराठी कुणबी, मराठा कुणबी हाताने लिहिलं आहे. हस्ताक्षर, शाई सगळ्यात फरक आहे.
कुठलंही डॉक्युमेंट जात सर्टिफिकेट देताना, caste certificate देताना ते खोडतोड डॉक्युमेंटवर किंवा फोर्जरी डॉक्युमेंटवर जाऊ नये किंवा चुकीच्या पद्धतीने दिलेल्या त्या ठिकाणी पुराव्यावर होऊ नये. जे नियमाने आहे तिथे मराठा कुणबी, कुणबी मराठा आहे, त्याबद्दलचा कुणाचा आक्षेप नाही आहे, अशी चर्चा या ठिकाणी झाली.
मनोज जरांगे यांनी या जातीच्या प्रमाणपत्रासाठी.